और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या वूलन चाळ परिसरात खुलेआमपणे गोमांसाची विक्री केली जात असल्याचं समोर आलंय. या दुकानांवर पोलिसांनी कारवाई करूनही ही विक्री सुरू असल्यानं आता या गोमांस विक्री करणाऱ्यांना थेट तडीपार करण्याची आवश्यकता व्यक्त होतीये. अंबरनाथ पश्चिमेला वूलन चाळ हा मुस्लिम बहुल भाग असून या भागातून जाणाऱ्या रस्त्यावर गोमांस विक्रीची किमान 8 ते 10 दुकानं खुलेआमपणे सुरू आहेत. कोणी मटन शॉपचा बोर्ड लावून गोमांस विकतो तर कोणी खुलेआमपणे बीफ शॉपचा बोर्ड लावतो. हे विक्री करणारे कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षांशी संबंधित असून त्यामुळे पोलिसांनी कारवाई केली तरी पुन्हा राजकीय आशीर्वादाने ही गोमांस विक्री सुरू होते असं पाहायला मिळतंय. ताज्या कारवाईत 28 मे रोजी पोलिसांनी या दुकानांवर छापा टाकत 13 गोमांस विक्रेत्यांना बेड्या ठोकल्या होत्या. यात मनसेचे पदाधिकारी युसुफ शेख, शिवसेनेशी संबंधित जलाल शेखचा मुलगा सकलेन शेख, कमरुद्दीन शेख, जाफर खान आणि करीम अब्दुल करीम शेख या 5 दुकान मालकांसह रियाज शेख, मोहम्मद फजल, अबू मोहम्मद, आझाद कुरेशी, फिरोज कुरेशी, अशफाक कुरेशी, पप्पू कुरेशी आणि फारुख शेख अशा एकूण 13 जणांचा समावेश होता. धक्कादायक बाब म्हणजे यापैकी अनेकांवर यापूर्वी गोमांस विक्रीचे अन्य अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र तरीही दरवेळी पोलिसांनी कारवाई केल्यावर जामीन मिळताच हे सगळे पुन्हा गोमांस विक्री सुरू करतात. त्यामुळे आता त्यांच्या दुकानांचे परवाने रद्द व्हावेत अशी मागणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी अंबरनाथ पालिकेकडे केली आहे. पण इतक्यावरच न थांबता राजकीय पक्षांच्या जीवावर गोत्या आणि गोमांसाची विक्री करणाऱ्या या लोकांना थेट तडीपार करावा अशी आवश्यकता व्यक्त होतीये. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.